माजी शाखा प्रमुख मोहन चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अनिल जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुरेश देवरुखकर, निलेश चावरे, विशाल ओसवाल, I T sale प्रमुख विजय नेवरेकर, शिवदूत तालुका प्रमुख सुचित शिरकर, युवासेना विभाग प्रमुख सखाराम सुकरे, माजी सरपंच माजी सरपंच खांडोत्री.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मातीचा हिंदुत्वाचा एकनाथ तू लोकनाथ.
आणि सर्वांना साहेबांना खात्री देतो की पुन्हा चिपळूणचा उतरलेला भगवा पुन्हा डौलाने फडकेल आणि त्याकरता आम्ही सर्व एक एक दिलानं आणि एक मतानं काम करू आणि तुम्हाला अभिप्राय असलेला कोकण घडवण्यासाठी आम्ही सर्वजण काम करू असा एक आपल्याला अभिवचन देतो. आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना, दिघे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना ही उभी करण्याचं काम पुन्हा एकदा जोमानं आम्ही चिपळूणमध्ये करू असं साहेबांना अभिवचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.